वाक्यांचे प्रकार. दिलेल्या विधानामध्ये किती वाक्य आहे त्यावरून वाक्यांचे तीन प्रकार पडतात: केवळ वाक्य, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य. केवळ वाक्यामध्ये काय, त्याच्यामध्ये केवळ एकच वाक्य असते आणि त्यामध्ये एक कर्ता आणि एक क्रियापद असते. म्हणजेच काय, तर हे उदाहरण आहे, पाऊस पडल्यामुळे अंगण ओले झाले. तर पाऊस हा जर कर्ता आहे तर झाले हे काय आहे, क्रियापद आहे. एक कर्ता आणि एक क्रियापद, केवळ एक वाक्य. मिश्र वाक्यामध्ये दोन किंवा अधिक वाक्य असतात. ती दोन्ही वाक्यामध्ये एक वाक्य प्रधान असते, एक वाक्य गौण असते आणि दोन्ही वाक्य एकमेकांवर अवलंबून असतात. ती जेव्हा तेव्हा यासारख्या उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात, कधी जर तरने पण जोडलेली असतात. म्हणजे जेव्हा पाऊस पडला तेव्हा अंगण ओले झाले, म्हणजे एकमेकांवर ही वाक्य अवलंबून असतात, त्यांना म्हणतात मिश्र वाक्य. तिसरा प्रकार आहे संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्यामध्ये पण दोन किंवा अधिक वाक्य असतात. ही वाक्य स्वतंत्र वाक्य असतात, ती एकमेकांवर अवलंबून असतात. दोन वेगळी वेगळी वाक्य असू शकतात आणि ती आणि, अथवा, व, किंवा यासारख्या उभयान्वयी अव्ययाने ती जोडलेली असतात. पाऊस पडला आणि अंगण ओले झाले, म्हणजे पाऊस पडला हे एक वाक्य, अंगण ओले झाले हे दुसरे वाक्य, पण ती आणि या उभयान्वयी अव्ययाने जोडलेली आहे म्हणून त्यांना संयुक्त वाक्य असे म्हणतात. हे वाक्यांचे प्रकार तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.